गंगापूर संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर योगेश गवळी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन गोकुळा शिरसाट भोसले, शिरसाट वकील भोसले, राहणार पिंपळवाडी, तालुका गंगापूर यांच्या वतीने पोलीस आयुक्त यांना देण्यात आले असून या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती गोकुळा भोसले, शिरसाट भोसले यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
तर सर, माझी एक दहा बोटाची नम्र विनंती आहे. जातीन समाज आम्ही पारधी असल्यामुळं आम्ही चौकट जिल्हा परिषदला घाटीला दिलं आणि एस पी I बीला दिला, कलेक्टर साहेबाला दिला, आय जी साहेबाला दिलं पत्र, तरी आमचा गरिबाचा समाजाचा असताच आम्हाला आतापर्यंत काही न्याय मिळालेला नाही. आणि जे हा न्याय मिळाला गेलो साहेब, सांगायला गेलो, हो घाटीचे जे मोती हिरे पिवळे जे आहे त्याला अहवाल जे मागायला गेलो तर हा दुसराच आम्हाला अहवाल देतो. ह्यांनी पैसे खाऊन गरिबाचे हत्या जान केलेलं नाही सर. ह्यांनी गरिबाचे सुद्धा किती गरिबाचे मुंडे ह्या अशा नोकरदार सरकार असून यांनी गरिबाचे घरं किती मोडलेले असन. ह्याच्याकडून माझी न्याय नाही भेटली सर. मला चार मुलं आहे आणि माझं कुटुंब आहे. मला जर ह्या आठ पंधरा दिवसात जर न्याय नाही भेटला गव्हर्नमेंट म्हणून सरकाराकडून सर, तर माझा स्वतःच्या एंट्रीच्या बाटल्या घेऊन आम्ही आत्महत्या करणार आहे सर. स्वतःची मुलगी आहे सर, आमची स्वतःची मुलगी, आणि तिच्या परानासारखं जरी आम्ही पुरा परावर गेला सर तरी हरकत करणार नाही. गव्हर्नमेंटने जर आम्हाला सरकारने न्याय नाही दिला सर आणि यांनी जर दडायचा प्रयत्न केला, आतापर्यंत अकरा महिने झाले सर माझ्या पुरीचा कुठंच काय झेट लागलेला नाही. यांनी पुऱ्यांनी सारी साखळ लावून पैसा खाऊन जिदालची तिथं दाबा प्रयत्न केलेला आहे. आणि आतापर्यंत जर नाही मला न्याय भेटला सर तर आम्ही पुरं कुटुंब त्या पुरीसारखा दया सारखं पुरं एंट्री पिऊन मरणार आहे आणि आमचा पुरं आत्म्या घालणार आहे सर. यांचा जबाबदार सरकार राहावा आमचा. बस.
तुमचं नाव?
शिरसाट वकील भोसले.
दया काळे नावाची गंगापूर येथील एका आदिवासी समाजाची महिला, तिला ॲडमिट केलं होतं संजीवनी हॉस्पिटल डॉक्टर योगेश गवळी गंगापूर इथे ॲडमिट केल्यानंतर तिला तिच्या पोटात दुखत आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल असं डॉक्टर गवळी यांनी त्यांना सुचवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याची फीस तीस हजार रुपये भरून तिला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिचं ऑपरेशन डॉक्टर गवळी आणि त्यांच्या पत्नीनं केलं आणि ऑपरेशन झाल्यानंतर दोन तीन दिवस ठेवलं, पण यांनी चुकीची भूल आणि चुकीचं औषध उपचार केल्याने आतलं बाळ मृत्युमुखी पडल्यामुळे, मरण पावल्यामुळे तीन दिवसाने यांनी जसं त्यांना कळलं की बाळ मधलं मेलं आहे तर ह्या डॉक्टरने यांना गोडीने तुमचा डिस्चार्ज झाला असं तिसऱ्या दिवशी घरी पाठवून दिलं. मात्र दोन चार दिवसात जसं बाळ मरण पावल्यानंतर त्याचा पस तयार झाला.